सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर मतदारसंघासाठी आयोजित केलेल्या भगवा सप्ताहाच्या या शुभारंभानिमित्त उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते सचिव आदरणीय विनायक राऊत साहेब, या समारंभाचे अध्यक्ष आदरणीय अनिल कोकीळ साहेब, या समारंभाला उपस्थित असलेल्या सोलापूरच्या उपनेत्या सन्माननीय अस्मिताताई गायकवाड, युवक नेते उपनेते शरद भाऊ कोळी, माझे मित्र पुरुषोत्तम बर्डे, खास करून मुंबईवरून आलेले दादा सपकाळ, शिव आरोग्य सेनेचे कार्याध्यक्ष डॉक्टर ठाणेकर, या मंचावर उपस्थित सर्व माझे सहकारी बंधू भगिनी, बांधवांनो आणि भगिनींनो, मला आनंद होतोय. या 6 महिन्याच्या मध्ये एक वेगळं वातावरण आम्ही सोलापूर शहरामध्ये निर्माण केलं. मागच्या महिन्यामध्ये आदरणीय उद्धवजींनी जिल्हा प्रमुखांच्या बैठकीमध्ये जो आदेश दिला त्या आदेशभर हुकूम काम करण्यासाठी सोलापूर शहर मध्य आणि शहर उत्तर मतदारसंघामध्ये शिव भगवा सप्ताह आयोजित केलं. शिवसंपर्क रॅली आम्ही आयोजित केली. शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन प्रत्येक प्रभागातील प्रत्येक बूथवर जाऊन शिवसेनेची बांधणी करण्याचा आम्ही प्रयत्न केला. बूथ प्रमुख, BLA, booth committee, शाखा प्रमुख अशा सगळ्या शाखांच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्यानंतर भगवा सप्ताहाच्या माध्यमातून शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भगवा सप्ताह उद्यापासून सुरू होतोय आणि त्याचा शुभारंभ आदरणीय भाईंच्या हस्ते या ठिकाणी झाला, याचा मला अभिमान वाटतोय. आदरणीय भाईंनी कोकणमध्ये एक भगवा वातावरण निर्माण केलंय. खरं म्हणजे प्रत्येक शिवसैनिकाला अतीव दुःख झालंय, एका नालायक माणसाच्या समोर पैशाच्या जोरावर आदरणीय भाईंचा पराभव झाला, परंतु तो पराभव आम्ही मानत नाही. आमच्या प्रत्येक मनामनामध्ये शिवसैनिकांच्या त्यांच्याबद्दल आदर आहे. आदरणीय भाई संपूर्ण कोकणामध्ये तसेच महाराष्ट्रभर पूर्णपणे शिवसेनेचा ध्वज खांद्यावर घेऊन काम करीत असताना आपल्याला दिसतात. मी त्यांना विनंती केली, कोकीळ साहेबांना विनंती केली की तुम्ही आम्हाला कार्यक्रम द्या, त्यांनी मान्य केलं. त्या त्या त्यानिमित्त मी त्यांच्या मनापासून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. बांधवांनो, या भगव्या सप्ताहाच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. हे वचन आम्ही तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला देतो आणि त्यासाठी ही तयारी म्हणून संपूर्ण प्रभागामध्ये उद्यापासून भगव्या सप्ताहाची सुरुवात होते. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गटाच्या लोकांनी आम्हाला त्रास दिला, आमच्या आपल्या पक्षप्रमुखांना त्रास दिला, त्याचा वचपा येत्या निवडणुकीमध्ये काढण्यासाठी तुम्ही आम्ही सज्ज आहोत. आणि एकच मी या ठिकाणी सांगतो, जास्त बोलत नाही, हे शिवसैनिक आता जागे झाले आहेत, म्हणून या शिवसैनिकांना मी आवाहन करतो की ये शिवसैनिका, उठ उठ, नको बसू थंड, ठोक तुझा दंड, कर बंड, पेटू दे मशाली धगधगत्या, पेटू दे मशाली धगधगत्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी. या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित doctor Babasaheb Ambedkar technological university, Lonere, Raigad यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे.
याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.